फ्रेंड्स, मी भारती, welcome back. आजच्या रेसिपीसाठी मी 1 कप बेसन घेतलं आहे. बेसन म्हणजे आपण चणा डाळ गिरणीतून दळून आणली आहे, तेच पीठ आहे. 1 कप बेसन असेल तर त्याला पाव कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पाव कप बेसन वाढवून घ्या आणि त्याला मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालून थोडं थोडं पाणी घालून त्याचं एक असं भजीपेक्षा आपण पातळ असं पीठ भिजवून घेतलं आहे. व ह्या पिठाला आपल्याला झाकून त्यावर साईडला ठेवून द्यायचं आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाचं वाटण घातलं आहे. तुम्ही ठेचा पण वापरू शकतात. त्याला 1 मिनटं परतून घेतलं आहे. 1 चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि त्यालाही आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही लसूण स्किप करू शकता. आता याच्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. माझ्याकडे वाळवलेला कढीपत्ता आहे म्हणून मी कुस्करून घातला आहे. तुमच्याकडे ताजा कढीपत्ता असेल तर कट करून घाला. त्यानंतर कलरसाठी इथे हळद घातली आहे. त्यानंतर 3 मीडियम आकाराचे बटाटे घेतले होते. बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यांना हाताने स्मॅश करून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे तुम्ही साईजवर प्रमाण कमी जास्ती करू शकतात. आणि 1 मोठा चमचा मीठ घालून घेतलं आहे. मिठाचं प्रमाण पण तुम्ही चवीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता स्मॅशरने जे काही थोडेफार बटाट्याचे गाठी राहिले असतील, तुकडे मोठे राहिले असतील, त्यांना आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता धने पावडर आणि कोथिंबीर घालून त्याला छान आपल्याला मिक्स सारण असं तयार करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला सारणला छान मिक्स करून झालं आहे. त्याच्या आपल्याला हातावरती छोटे छोटे असे पोर्शन म्हणजे टिक्के आकाराचे टिक्क्या करून घ्यायचे आहे. मग याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण जे बेसन भिजवून घेतलं होतं त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो घातलं आहे. इनो ॲक्टिवेट करण्याकरता थोडंसं पाणी घालून त्याला एकदम छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्याने आपला पदार्थ छान जाळीदार होईल व हलका होईल. आता इथे मी मसाला डब्यामधल्या वाट्या वापरल्या आहेत. आपला पदार्थ सहज मोकळा व्हावा, डिमोल्ड करता येईल म्हणून त्याला थोडं थोडं तेल आणि ग्रीस करून घेतलं आहे. तुम्ही छोट्या वाट्या पण घेऊ शकतात. त्याच्यामध्ये आपल्याला पाव पाव कप आधी आपल्याला हे जे बेसनचं सारण केलेलं आहे, आपण मिश्रण केलेलं आहे, ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. एका स्टीमरमध्ये आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे. स्टीमरमध्ये चाळणी ठेवून घ्यायची आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण हा पदार्थ बनवू शकतात. कढईमध्ये खाली एखादी प्लेट किंवा रिंग ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवून आपण हे जे वाटीमध्ये मिश्रण भरून घेतलं होतं त्याला 2 मिनटं झाकण ठेवून वाफून घेणार आहोत.
2 मिनटानंतर आपण जे बटाट्याची टिक्की बनवली होती ती टिक्की त्याच्यामध्ये आपल्याला हलक्या हाताने ठेवून घ्यायची आहे. प्रत्येक वाटीमध्ये आपण एक एक टिक्की ठेवून घेतली आहे व त्याला परत आपण जे वरून बेसनचं मिश्रण ठेवलेलं आहे ते थोडं थोडं त्याला वरून आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. थोडक्यात आपली जी टिक्की आहे तिला झाकून घ्यायचं आहे आणि वाटी पूर्ण भरायची नाही आहे, थोडंसं अंतर राहू द्या, कारण पदार्थ शिजल्यावरती फुगेल. आणि याच्या डेकोरेशनसाठी किंवा चव वाढण्यासाठी चिली फ्लेक्सने त्याला मी गार्निश केलं आहे. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही मिरची पावडरही वापरू शकतात. आणि ह्याला आता कवर करून 12 ते 15 मिनटं स्टीम करून घेतलं आहे. टूथपिकने चेक करून घ्या, आपली टूथपिक क्लीन बाहेर आली, कोरडी बाहेर आली तर आपला पदार्थ झालेला आहे. आता याला आपल्याला थोड्या वेळ स्टीमरमधनं काढून 5 ते 6 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही बघा 5 मिनटानंतर आपोआपच त्याचे कडे निघालेले आहे. तर आता आपल्याला या वाट्या डिमोल्ड करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघा किती छान अगदी सहज ते डिमोल्ड झालं आहे आणि अतिशय सुंदर दिसायला आपला पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही असंही सर्व करू शकतात, पण <clears throat> त्याला मी तडका देणार आहे. तडक्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. त्याच्यामध्ये मोहरी आणि तीळ घालून त्याला तडतडून घ्यायचं आहे. तीळ आणि मोहरी तडतडल्यावरती आपला जो नाश्ता बनवलेला आहे त्याला आपण स्टफ ढोकळा म्हणूया. त्याला आपल्याला चारीकडनं थोडं थोडं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आधी खालची बाजूने करूया, आलटून पलटून त्याचे कॉर्नर बॉर्डर्स आणि खालची वरची साईड असं पूर्ण त्याला आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हा पदार्थ दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढाच खायलाही छान आहे. तर तुम्ही हा पदार्थ नक्की करा. सकाळी ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी किंवा एखाद दिवशी जे स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तुम्ही ते जेवायसाठी बनवू शकतात. छोटी मोठी पार्टी असेल, किटी पार्टी असेल किंवा बर्थडे पार्टी असेल त्यासाठी तुम्ही हा पदार्थ आधी बनवून ठेवू शकतात. आयत्या वेळेला फक्त शॅलो फ्राय करून सर्व करू शकतात. मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम छान कट झालेलं आहे. त्याच्यावरून थोडंसं पुदिना आणि बारीक शेव घालून आपण त्याला गार्निश केलेलं आहे आणि कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉसबरोबर त्याला सर्व करता येईल. जर तुम्हाला ही recipe, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.